dhyachi kadhi एकदम अप्रतिम चवीची आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. बनवायला तर खूप सोपी आणि चवीलाही एकदम अप्रतिम लागते. या कढीबरोबर तुम्ही राईस खाल्ला तर खूपच अप्रतिम लागतो. नेहमी क आमटी डाळ खाऊन जर कंटाळा आला असेल तर ही झटपट होणारी ही दह्याची कढी पण अगदीच कमी साहित्यामध्ये तयार होते. तर आपण बघूया कसं बनवायची आहे ती. तर बघा, कढी बनवण्यासाठी इथे मी दोनशे ग्राम दही घेतलेला आहे. अगदी घट्ट दही घेतलेले या आणि थोडीशी यामध्ये अर्धा चमचा साखर घातली आहे आणि अगदी पाव चमचा हळद घातली आहे. आणि यामध्ये आपण घालूया बेसन एक चमचा. बेसनमुळे काय होतं, आपल्या कढीला जो आहे ना दाटसरपणा येतो आणि बाइंडिंग येतं. तर मिक्सरला छान असं फिरून घ्यायचं, एक मिनिटभर फिरवलं तरी मस्त असं एकदम घट्टसर आपलं हे दही तयार होतं. आता गॅसवरती मी कढई ठेवली आणि त्यामध्ये दोन चमचे तेल घातले आणि अर्धा चमचा इथे मी राई घातलेली आहे आणि अर्धा चमचा जिरं घातलं आहे. जिरं थोडंसं आणि राई तडकली का आपण यामध्ये घालूया या लसणाच्या पाकळ्या तीन अशा बारीक कापून घेतलेल्या आहेत मी आणि एक हिरवी मिरची घातलेली आहे लांबट अशी कापून आणि कढीपत्त्याची पानं सात ते आठ कढीपत्त्याची पानं घ्यायची आणि लगेच झाकण ठेवून ही फोडणी एक मिनिटभरच आपण अशीच राहू द्यायची. झाकण यासाठी ठेवायचं की जो फोडणीचा फ्लेवर असतो ना तो बाहेर उडत नाही, मस्त आतमध्येच राहतो आणि त्यामुळे छान टेस्ट येते कढीला. आणि लगेचच आपण यामध्ये जे दही मिक्सरला आपण लावून घेतलं होतं ते घालायचं आहे. आता मिक्सरच्या जारमध्ये मी इथे अर्धा कप पाणी घालून ते ॲड केलेलं आहे. आता तुम्हाला कढी किती पातळ किंवा घट्ट हवी आहे त्यानुसार तुम्ही त्यामध्ये पाणी ॲडजस्ट करू शकता. दह्याऐवजी तुम्ही ताकही घेऊ शकता. फक्त तुम्हाला मग यामध्ये बेसनचं प्रमाण थोडंसं वाढवावं लागेल. आता यामध्ये मी चवीसाठी घातलेलं आहे मीठ आणि मस्त अशी छान अशी उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. झटपट होणारी ही दह्याची कढी आहे. गॅसचा फ्लेम एकदम लो ठेवायचा आहे, कारण दही जे आहे उकळी आल्यानंतर वरती येतं, ते पातेल्याच्या बाहेर जाऊ नये यामुळे एकदम गॅस लोवरती ठेवायचा आहे. आणि आता वरून थोडीशी कोथिंबीर घालते, परत मिक्स करून घेऊया आपण. आणि ही आपली मस्त अशी गरमागरम कढी मला जेव्हा जेवायचं असेल तेव्हा तुम्ही पटकन बनवू शकता, पाच मिनटामध्ये तयार होते आणि दोन तीन साहित्यात तयार होणारी ही कढी एकदम चवीला अप्रतिम लागते. तुम्ही नक्की बनवून बघा या पद्धतीने कढी आणि मला कमेंट्समध्ये सांगा. बेसन थोडंसं घातल्यामुळे टेस्टमध्ये अजिबात असं म्हणू नका की बेसनची टेस्ट येईल, अजिबात तसं होत नाही. उलट कढीला एक दाटसरपणा येतो आणि असं बाइंडिंगसारखं येतं. नाही तर काय होतं, दही नंतर मग दही एकीकडे पाणी एकीकडे असं होतं. त्यामुळे असं छान असं एकसारखं होण्यासाठी आपण यामध्ये बेसन घातलेलं आहे.
लगेचच यामध्ये असं चमचा ठेवा, म्हणजे दही कढी जी आहे आपली अशी बाहेर येणार नाही पातेल्याच्या. अगदी थोडा थोडा वेळाने आपण चमचा मिक्स करत आपण राहायचं आहे, त्यामुळे काय होईल आपली कढी जी आहे ती बाहेर येणार नाही. आणि गॅस एकदम लोवरतीच ठेवा. तर ही आपली तयार झालेली आहे दह्याची कढी. गरमागरम राईसबरोबर एकदम अप्रतिम लागते. तुम्ही गॅरंटीने सांगते डबल राईस घ्याल एवढा छान असा हा कढीचा सुगंध आहे. तर आपली ही कढी तयार झालेली आहे मस्त अशी गरमागरम दह्याची कढी. तर गॅस मी बंद केलेला आहे आणि थंड करून घेऊया आपण. तर ही कढी तुम्ही बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका ही दह्याची रेस कढी तुम्हाला कशी वाटली. आणि अशाच छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईबही करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल.